आजकाल गुडघ्याच्या त्रासामुळं व्यायाम करायला फार त्रास होतो.
हे जिमचं साहित्य आपल्या जर घराच्या जवळ असतं, जाण्या येण्याचा वेळ वाचला असता, टाईम वाचला असता आणि सुविधा मिळाली असती.
बाबा, तुमचा एका गोष्टीने त्रास दूर होऊ शकतो.
काय?
कोणत्या?
Shivsai enterprises.
तर तुम्हाला आता चिंता करण्याची काही गरज नाही. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत ओपन घरगुती जिम सेटअप, ज्यानं तुमचा दूर जाण्याचा त्रास नक्कीच कमी होईल. त्याचबरोबर घरातल्या लहानांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वच व्यायाम करून सुदृढ राहतील. मग आता विचार कसला करताय? त्वरित संपर्क साधा. पत्ता: Shivsai enterprises, plot number A दोनशे तेरा, वैष्णवी माता दूध डेअरीजवळ, Shrirampur M I D C, Ahmednagar, Maharashtra. Pin code एक्केचाळीस सदोतीस शून्य नऊ. संपर्क एक्क्याण्णव शेहेचाळीस तीनशे एकोणपन्नास तीनशे एकोणपन्नास आणि एक्क्याण्णव शेहेचाळीस दोनशे तीस तीनशे एकोणपन्नास.